नमस्कार मंडळी, डेलीज किचन बाय नायरामध्ये तुमचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे पौष्टिक असा गाजरचा हलवा. चला तर मग आता वाट कसली बघताय, रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. इथे मी अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून सालं काढून घेतलेले आहेत. गाजर तुम्ही जाड किंवा बारीक किसू शकता. इथे मी बारीक किसून घेतलेला आहे. गॅसवर आता कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तूप टाकूया. तूप गरम झालं की त्यामध्ये आणि आता आपण ड्रायफ्रूट्स टाकूया. ड्रायफ्रूटचे प्रमाण तुम्हाला हवे तसं तुम्ही टाकू शकता, कमी जास्त. ते एकदा आता आपण परतून घेऊया. जास्त लालसर नाही करायचे ड्रायफ्रूट, थोडेसे परतून आपण एका छोट्या बाउलमध्ये ते आता काढून घेऊया. सर्व ड्रायफ्रूट आता आपण एका छोट्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता पुन्हा कढईमध्ये आपण 2 चमचे तूप टाकूया. तूप गरम झालं की यामध्ये आता आपण किसलेलं गाजर टाकूया. हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. तुम्ही बघू शकता याचा रंगसुद्धा आता चेंज होत आलेला आहे. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स टाकूया. हे सर्व मिश्रण एकत्र परतून घेऊया. हे चांगलं परतून घेतल्यानंतर
आता झाकण ठेवून 10 मिनिटं तुपामध्ये शिजवून घेऊया.
10 मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूया. हे व्यवस्थित शिजलेलं आहे आणि याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. हे सर्व मिक्स करून त्यामध्ये अर्धा लिटर दूध टाकूया. दूध हे रूम टेम्परेचरवरचंच असावं. दूध टाकल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करावी आणि हे सर्व दुधामध्ये व्यवस्थित 5-10 मिनटं शिजवून घ्यावं. हे सर्व आता आपण एकत्र करूया. तुम्ही बघू शकता आता दूधसुद्धा कमी होत चाललेलं आहे. हे आता त्यानंतर यामध्ये आपण पाऊण वाटी साखर टाकूया. साखरेचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जेवढं गोड हवे असेल तेवढं तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण हे सर्व मिक्स करून त्यावर पुन्हा
त्यावर पुन्हा झाकण ठेवूया आणि 5-10 मिनटं शिजवून घेऊया. 5 ते 10 मिनिटांनंतर झाकण काढूया. तुम्ही बघू शकता हे छानपैकी शिजलेलं आहे. त्यामध्ये आपण आता वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकूया. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही जायफळ पावडर टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल. हे सर्व एकजीव करून पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि
तुम्ही बघू शकता इथे छान असा आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. आता सर्व मिश्रण हे एका आपण सर्विंग बॉलमध्ये काढून घेऊया. आपला तयार झालेला आहे. आता यावर थोडेसे बदामाचे काप आपण गार्निशिंगसाठी टाकूया. छानपैकी हलवा असा आपला रेडी झालेला आहे.
अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. चला तर मग तुमचा दिवस शुभ जावो. Bye bye, take care.